नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा एक घरी तयार केलेला बोंडअळीसाठी एक उत्तम पर्याय आहे, एकदम चांगला, कमी खर्चामध्ये साधारणतः 100 ते 150 रुपयामध्ये हा डब्बा तयार होतोय. आणि हा डब्बा तुम्ही 4 एकरमध्ये एक जरी लावला तर जवळजवळ 80 ते 95% तुमची बोंडअळी कंट्रोल होती. हे काय करतंय, जो बोंडअळी तयार करणारा पतंग आहे, अंडे घालणारा, तो पतंगच मारून टाकतोय. पतंग मारल्यामुळे ते पतंग अंड्या घालीत नाही आणि अंडे नाही घातले तर अळीच तयार होत नाही. त्याच्यामुळं सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की असा डब्बा जर प्रत्येकाने तयार केला तर आपण लवकरात लवकर बोंडअळीवर यश मिळवू शकतो. आणि साधारण आपण घरच्या घरी हा डब्बा तयार करू शकतो. तुम्हाला दाखवतो मी हा डब्बा कसा तयार केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये किती किडे पडलेत, किती पतंग पडलेत आपण बघू शकता. हे बघा, साधारणतः एवढे किडे पडलेत. आणि तुमचा दिवसात 8 दिवसात 2 घंटे जरी 2 दिवस जरी 2-2 घंटे डब्बा चालला तर तरी पण बरंच कंट्रोल होऊ शकतंय. याला काय केलेलं आहे, हा तेलाचा डब्बा आहे. तेलाचा डब्बा याला 3 साईडनं पूर्ण पॅक आहे आणि एक साईड कापली आहे आणि कापून फक्त ह्याच्या 3 साईड कापून ह्याला वरी ठेवलेला आहे असं आपण बघू शकता. आणि मध्ये आतमध्ये 1000 वॅटचं फोकस टाकलेला आहे, त्याला की आपण कांडी म्हणतो. आणि याला पिवळा कलर दिलेला आहे, त्याच्यामुळे काय होतं, हे किडे जे आहेत, जे पतंग आहेत, ते याला आकर्षित होतात या कलरला. आणि मधी जर म्हणजे 1000 वॅटची कांडी असल्यामुळे काय होतं, हा डबा पूर्ण गरम होतो आणि डब्बा गरम झाल्यामुळं नुसत्या डब्याला टच जरी झालं किड्याचा किंवा पतंगाचा, लगेच ते मरून जातं. आपण बघू शकता की यामध्ये किती पतंग मेलेले आहेत. साधारणतः एका फवारणी करून बी आपले एवढे पतंग मरणार नाहीत, एवढे पतंग साधारणतः 1 ते 2 घंट्यामध्ये मरतात. तरी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे, घरची घरी हा डब्बा आपण तयार करू शकता आणि बोंडअळीवर 80 ते 95, 85, 90% आपण यश मिळवू शकता. फवारण्या जास्त करण्याची गरज नाही. प्रत्येकाने हा जर डब्बा लावला तर लवकरात लवकर बोंडअळी कंट्रोल होईल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मी पांडुरंग कुंडलिकराव गलबे, राहणार देवेगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर आहे 9096963893, 9096963893.